आपण या शिवाजी शाळेमध्ये आहोत आणि शिवाजी शाळामध्ये मुलांचा सर्वांगीण विकास असेल, विविध विषय आहेत, परंतु आज आपण भेट दिलेली आहे क्रीडा विभाग, कला कौशल्य यामध्ये आपण सरांची या ठिकाणी प्रतिक्रिया घेतोय की कलेच्या माध्यमातून, कौशल्याच्या माध्यमातून आणि क्रीडाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी कसं पुढे जावं, हाच प्रयत्न या शाळेच्या माध्यमातून आहे. सर, आपलं नाव?
मी कैलास करवंदे.
अच्छा, बरं, किती वर्षापासून या ठिकाणी शिक्षणाच्या पवित्र या ठिकाणी हे जे ज्ञानदान देण्याचं काम करताय आपण?
मी तसं पाहिलं तर मला जीवनात दोन महामानवाचे नावं असलेल्या शाळेमध्ये नोकरी करण्याची संधी मिळालेली आहे. माझ्या प्रॉपर गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालयात मी 25 वर्ष सेवा केली, सवना. आणि आता 9 वर्ष माझ्या या विद्यालयात झालेले, श्री शिवाजी विद्यालय चिखली. आणि दोन्हीकडेही माझा जरी विषय कला असला, कारण माझं शिक्षण हे ATDAM आहे आणि परंतु मला जास्त इंटरेस्ट हे क्रीडा क्षेत्रात आहे. तर सवण्याला मी एक चंदनशेष क्रीडा व्यायाम मंडळाची संस्था 1990ला स्थापन केली आणि तिथे आत्तापर्यंत मी 200 मुलांपेक्षा जास्त मुलं हे राष्ट्रीय स्तरावर खेळवलेले आहेत आणि माझे 3 मुलं हे इंटरनॅशनल स्पर्धासुद्धा खेळलेले आहेत. त्याच्यामध्ये बॉक्सिंग, सायकलिंग, सायकलिंगमध्ये 2 आणि बॉक्सिंगमध्ये 1, आणि त्यांनी इंडियासाठी मेडल आणलेले आहे. आणि त्या माध्यमातून जे शासनाने खेळाडूंसाठी 5% आरक्षण दिलेलं आहे, त्या माध्यमातून आतापर्यंत 50च्या वरती हे त्या 5% आरक्षणाचा फायदा घेऊन आपापल्या परीनं नोकऱ्या करत आहेत. आणि आता मी ज्यावेळेस इथं आलो शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये, तर इथंसुद्धा माझी 5 वर्ष झाले खो खोची टीम सतत ही राज्य लेवलवर जात असते. मागच्या वर्षी माझे 9 खेळाडू तलवारबाजी आणि खो खो असे मिळून 9 खेळाडू हे राष्ट्रीय स्पर्धा खेळले.
आणि यावर्षीसुद्धा आमच्या आता तालुक्याच्या स्पर्धाचा सध्या हंगाम चालू असल्यामुळं आमच्या विद्यालयाच्या चार टीम खो खोच्या या जिल्हा स्तरावर जाऊन पोहोचलेल्या आहेत. काल परवाच मैदानी स्पर्धा झाल्या, त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला चांगलं यश मिळालेलं आहे. तलवारबाजीत सुद्धा आमचे खेळाडू विभाग स्तरावर गेलेले आहेत. शूटिंगमध्ये सुद्धा एक सहाव्या वर्गातला मुलगा विभाग स्तरावर गेलेला आहे. आणि याच्या पुढच्या स्पर्धा सध्या चालूच आहे. जिल्हा होईल, विभाग होईल, राज्य होईल.
पण क्रीडाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीनं ध्येय गाठावं, काय सांगणार विद्यार्थी आणि विद्यार्थिनीसाठी?
नाही, याच्यामध्ये सांगायचं झालं तर जसे आता पालक वर्ग जास्त करून MBBS किंवा इंजिनिअरिंग याकडे वळालेला आहे, त्याकडं कल जास्त आहे.
कल जास्त आहे.
तिथं मग मुलगा सक्सेस होतो नाही होतो त्याच्यावर एक वरली खेळण्यासारखंच ते काम.
बरोबर, राईट.
परंतु क्रीडा क्षेत्रावरही जर लोकांनी वरली खेळली आणि तो जर सक्सेस झाला तर एका मिनिटात करोडो रुपये मिळतात. जर शासन म्हणजे भारतासाठी मेडल आणलं तर करोडो रुपये मिळून जातात. जसं उदाहरण यावर्षी आता मला नाव नाही आठवत, पण ऑलिम्पिकमध्ये असंच एक पालक त्याच्या स्वतः तो खूप मेहनत घ्यायचा स्वतः, पण त्याला नाही मेडल मिळू शकलं, म्हणून त्यानं पूर्ण वेळ हा मुलावर दिला आणि त्या मुलानं यावर्षी ऑलिम्पिकला मेडल मिळवलं, तर त्याला करोडो रुपये मिळाले.
मित्रांनो, अशा पद्धतीनं यश संपादन विद्यार्थ्यांनी केलं पाहिजे. सर, आपण कला शिक्षक सुद्धा या ठिकाणी आहात, त्या संदर्भामध्ये काय सांगणार की महाराष्ट्र शासन या ठिकाणी कला कौशल्य यावर या ठिकाणी जोर देतो?
कलेच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर काल मी तुमची मुलाखत ऐकली, तर तिथं म्हणजे एक मुद्दा त्यांचा त्याच्यामधून सुटला की हे जे इंटरमिजिएट परीक्षेचं जे प्रमाणपत्र आहे, तर याच्यानंतर खूप असं काही मुलांना त्याच्यामध्ये सुद्धा करिअर करता येतं. त्याच्यामध्ये जर शॉर्टकट म्हटलं तर ATD करता येतं आणि डिग्री कोर्स जर म्हटले तर मग फोटोग्राफी आहे, कमर्शियल आर्ट आहे, टेक्स्टाईल डिपार्टमेंट आहे, तर याच्यातही सुद्धा भरपूर असे काही पैसे मुलांना मिळू शकतात त्याच्यात जर ते पारंगत झाले तर. आणि 10वी 12वीचे मार्क मिळणं तर हा गौण विषय, त्याच्यात एवढं नाही, परंतु याच्यामध्ये फोटोग्राफी जर केली, 5 वर्षाचा डिग्री कोर्स आहे फोटोग्राफी, टेक्स्टाईल 5 वर्षाचा डिग्री कोर्स आहे या माध्यमातून, ड्रॉइंगच्या माध्यमातून, तर याच्यात लाखो रुपये मुलं कमवू शकतात. जसं पिक्चरच्या शूटिंग आहे किंवा मालिकांच्या शूटिंग आहे, तर हे फोटो म्हणजे याच्यात जे डिग्री कोर्स आहे हा फोटोग्राफीचा, तर याच्यात त्या त्या क्षेत्रात त्यांना नोकऱ्या मिळू शकतात.
बरं, मुलांचा जो सर्वांगीण विकास आहे त्या विकासाकडे सुद्धा या ठिकाणी शाळा जातीने या ठिकाणी लक्ष देते. त्या संदर्भामध्ये काय सांगणार की बुवा कशा पद्धतीने मुलांचा या ठिकाणी सर्वांगीण विकास या ठिकाणी व्हायला?
नाही, आजकाल काय झालं की पालकांचा सगळा ओढा मुलगा शिकलाच पाहिजे, मुलांनी इंजिनिअरिंग क्षेत्रात म्हणा किंवा मेडिकल क्षेत्रात म्हणा नावलौकिक केला पाहिजे, याकडं पालकांचा खूप ओढा आहे. आणि मी कालच एक क्लिप बघितली जळगावची, तर त्याच्यात त्या म्हणजे मुलीबद्दलच आहे ती, 40 मिनिटाचा तो लघुपट आहे.
हा. हो हो
तर त्याच्यामध्ये पालक तिला विरोध करतात खेळायला, परंतु पालकांनी सुद्धा याला विरोध न करता मुलांना खेळू दिलं पाहिजे.
हा.
त्यांचा या माध्यमातून शारीरिक विकास होतो, बौद्धिक विकास होतो. तर या खेळ क्षेत्राला, क्रीडा क्षेत्राला पालकांनी अजिबात गौण स्थान देऊ नये.
तर सर, या ठिकाणी खेळ जर म्हणताय आपण, परंतु खेळ या ठिकाणी हे संगणकीय म्हणून या ठिकाणी राहिलेलं आहे. प्रत्येक विद्यार्थी शालेय जीवनामध्ये संगणकीय ज्ञान घेतो. संगणकीयाचे फायदे भरपूर आहेत, परंतु आज शरीराच्या जर दृष्टीने जर आपण जर बघितले तर मुलांचा आणि मुलींचा शारीरिकदृष्ट्या या ठिकाणी विकास कमी आहे. काय सांगता?
नाही, याच्यामध्ये काय झालं की मुलं आजकाल पूर्ण मोबाईलमध्ये गुंतले. पहिले जुन्या काळात मुलांना ग्राउंडवरून खेचून आणावं लागायचं.
खरं
आता ते मोबाईल म्हणजे पालक त्याचे हिसकावून घेतात आणि खेळायला जा म्हणतात. म्हणजे असा काही बदल झालेला आहे. आणि या मोबाईलच्या खेळामुळं मुलांचं खेळ म्हणजे क्रीडा क्षेत्राकडे जे काही कल आहे तो कमी झालेला आहे.
मोबाईल हा चांगला आहे, परंतु त्याचे दुष्परिणाम सुद्धा आहे.
दुष्परिणाम तर भरपूर आहे. म्हणजे मुलं चांगलं घेण्यापेक्षा त्याच्यातून वाईटच जास्त घेतात. हे मला
मग मुलांना काय सांगायचं तुम्हाला की आपण या ठिकाणी कुठेतरी या ठिकाणी क्रीडांगणाचे खेळ खेळायला हवे?
मैदानी खेळ, भारतीय खेळ खेळले पाहिजे. जसं आता आपल्या चिखलीमध्ये खो खो सेंटर मी चालवतो, तर मी असं नाही की फक्त आमच्याच विद्यालयाचे मुलं तिथं घेतो. पूर्ण चिखलीतून जरी मुलं आले तर त्यांना मी खेळण्यासाठी नक्कीच प्रोत्साहन देईल, त्यांनी यावं, खेळावं या ठिकाणी. आणि मी म्हणजे दररोज शाळा सुटल्यानंतर 2 तास मैदानावर असतो, 5 ते 6:30 7पर्यंत मैदान चालू असतं. आणि या खो खो हा सगळ्या खेळांचा राजा आहे. याच्यामध्ये जो खो खो खेळेल त्याला कुठलाही गेम खेळण्यात अडचण येत नाही.
पुन्हा शरीराची काळजी सुद्धा चांगली आहे.
आणि आजकाल आपण बघून राहिलो की 10 वर्षाच्या मुलाला शुगर व्हायला लागली, बीपी म्हणजे 40-30 वर्षाच्या मुलांना बीपी शुगर व्हायला लागली. तर हे न खेळण्याचेच हे तोटे.
मित्रांनो, फोकस टाकायचा होता खरोखर आपल्याला यावरतीच आणि सरांचं मत सुद्धा त्या विषयावर या ठिकाणी आलेलं आहे. आपल्यासोबत आदरणीय आमचे मार्गदर्शक करवंदे सर आहेत. अनेक विद्यार्थी त्यांनी घडवलेले आहेत आणि देश पातळीवर सुद्धा गेलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या अंगामध्ये असणारे जे सुप्त गुण आहे, सुप्त गुणांना ते हेरण्याचं काम करतायत. ग्रामीण भागामधला असणारा त्यांचा प्रवास आहे आणि आज शहरामध्ये श्री शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये ते कार्य या ठिकाणी RB Marathi संवादच्या माध्यमातून लाखो दर्शकापर्यंत आम्ही या ठिकाणी विविध जे विषय आहेत ते विषय या ठिकाणी सकारात्मकच्या ज्या दिशेने आमची वाटचाल या ठिकाणी राहिलेली आहे. आमच्या चॅनलबद्दल दोन शब्द काय सांगणार?
खरं म्हणजे RB Marathi संवाद या चॅनलचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटसाठी तर खरंच शुभेच्छा देतो. तुम्ही म्हणजे RB चॅनलचे जे बिडवे सर आहेत ते माझ्या खूप परिचयाचे आहेत आणि मी त्यांच्या येणाऱ्या मुलाखती आवर्जून बघत असतो. त्यांच्या पूर्ण क्षेत्राशी त्यांचा टच असतो. शैक्षणिक असो, साहित्यिक असो, क्रीडा असो, सांस्कृतिक असो, हे पूर्ण कव्हर करून ते दर्शकापर्यंत पोहोचवत असतात आणि त्यांना खरंच म्हणजे त्यांच्या पाठीवर कौतुकाची स्थाप मारावी असं मला वाटतं की आज ते ज्यावेळेस माझ्या शाळेत प्रवेशले त्यावेळेस मला खूप आनंद झाला की आता माझी शाळा ते आज कव्हर करणार आहेत. मी कालची सुद्धा त्यांची एलिमेंटरी इंटरमिजिएटची मुलाखत आवर्जून ऐकलेली आहे आणि त्यांनी यापुढेही अशाच माध्यमातून या गोष्टी समोर आणाव्यात, दर्शकासमोर आणाव्यात अशा मी त्यांना शुभेच्छा देतो.